नमस्कार. चला, आज मी तुम्हाला नवीन साड्या कोणत्या आहेत त्या दाखवणार आहे. चार पाच दिवस झाले आम्ही व्हिडिओ केला नाही. आज आता आणखी नवीन साड्यांचा व्हिडिओ दाखवते मी तुम्हाला, कोणत्या आणलेल्या आहेत त्या. ही बघा, रविराजची साडी आहे. ही रविराज कंपनीची साडी आहे. साडी छान आहे, एकदम सॉफ्ट कापड आहे, हा नरम कापड आहे. अंगावरती पण एकदम हलकी आहे, म्हणजे नेसल्यानंतर समजा अशी जड वाटत नाही. अंगावर पण एकदम हलकी आणि नरम एकदम, सूत पण नरम आहे तिचं. मी खोलून दाखवते एकदा तुम्हाला सर्व साडी, बघा तुम्ही. एकदम नरम सूत, एकदम नरम आहे, कापड पण एकदम छान आहे, एकदम सॉफ्ट कापड आहे. पूर्ण साडी मी तुम्हाला खोलून दाखवते. शायनिंग आहे या कपड्यामध्ये. अंगावरती एकदम नेसल्यावरती खूप भारी वाटतात ह्या साड्या. हा त्यातला ब्लाऊज पीस आहे. ब्लाऊज पीस पण पहा, खूप मस्त आहे. कापड त्याचंही छान आहे. जेव्हा यावरचा हा ब्लाऊज शिवला तेव्हा त्या साडीला एकदम छान वाटेल ही अंगावरती. मस्त कपडा आहे ब्लाऊज पीसचाही.
हे बघा, अंगावरती चांगली वाटणारी साडी आहे. सगळ्या साड्या अशाच आहेत या रविराजच्या. खूप मस्त आहे, नरम आहे, सूत एकदम नेसायला हलकी आणि पटकन घाई घाई कुठेही जायचं असलं नेसून तरी पटकन नेसल्या जाणारी साडी आहे ही. खूप मस्त आहे. पुन्हा लांब पण आहे, पूर्ण पूर्ण नेसल्या जाते आपल्याला ती. मिऱ्याही छान पडतात, पदरही बरोबर निघतो आपला लांब. साडीची लंबाई वगैरे आणि ब्लाऊज पीस पण खूप मस्त आहे, शायनिंग देणार आहे, मस्त वाटेल अंगावरती जेव्हा आपण शिवून घालू तेव्हा. आणि हे यातले कलर आहेत सगळे, कलर दाखवते मी तुम्हाला. हे बघा, अबोली कलर आहे याचा, फिक्कट अबोली कलर आहे, मस्त आहे एकदम. हा बघा, हा फिक्कट जांभळा वाटतोय, हा फिक्कट पिवळा आहे, एकदम फिक्कट पिवळा आहे. हा फिक्कट गुलाबी कलर आहे, मस्त साडी वाटत आहे. आणि हा हिरवातला आहे, एकदम फिक्कट हिरवा, मस्त एकदम, म्हणजे पोपटी नाही वाटत तो आणि हिरवाही नाही वाटत वाटतो आणि छान वाटून राहिला एकदम मस्त. सगळे कलर एकदम चांगले आहेत, सर्व इंग्लिश कलर आहेत हे आणि मस्त कलर आहे. साडी पण चांगली आहे, सुतालाही चांगली आहे, नरम आहे एकदम, पटकन नेसली जाईल अशीच. आणि कुठेही जा तुम्ही नेसून अंगावर छान वाटेल, शायनिंग आहे त्यामध्ये, खूप चांगली वाटत आहे. हे एवढे कलर आहेत यामध्ये. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट जरूर करा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटू आणखी नवीन व्हिडिओसह. अजून साड्यांचा व्हिडिओ दाखवायचा आहे, तुम्ही बघत राहा समोर.